हॅलो,
मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज लवकर घरी ये.
तुला काहीतरी बोलायचं होतं ना, बोल ना.
अरे मला ना वेगवेगळ्या विषयावर डॉक्युमेंटरी करायची आहे. हो. सगळ्यात पहिले ना मला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि आजची पिढी याच्यावरती डॉक्युमेंटरी करायची आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
ए
हा, कधी करायचंय?
उद्यापासून करूया.
उद्यापासून कशाला, चल आतापासून स्टार्ट करू. आई, आई,
काय रे, काय म्हणतो?
आई इकडे विचार, तुला काय विचारायचं ते.
आजी, तुमच्या काळात मुलांच्या मनात शिवभक्ती कशी होती आणि आत्ताच्या मुलांच्या मनात शिवभक्ती कशी आहे?
शिवाजी महाराजांसारखा वीर कोण नव्हता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आणि शिवजयंतीच्या आदल्या दिवशी कार्टी झोपायचीच नाहीत.
आणि आई, आताची कशी आहेत?
आत्ताची पण आहेत, पण थोडी मोबाईलमुळं कमी झाल्यात. खेळायचे बंद झाल्यात, बोलायचे बंद झाल्यात, पुस्तक तर हातातच घेत नाहीत. कसं कळणार त्यांना इतिहास?
तर नमस्कार सातारकर. सातारची आन बान शान म्हणजे की किल्ले अजिंक्यतारा.
किल्ले अजिंक्यतारा ही स्वराज्याची चौथी राजधानी आहे.
अरे वा, भारीच केलंय की.
हा तेच की, जर आत्ताची पोरं पुस्तकं वाचत नसली तर फोनमधनं पण इतिहास कळतोय की.
ए, आपण उद्या किल्ल्यावर जायचं?
हा ठीक आहे, जाऊ. माझ्या मित्रांना पण घेतो मी.